श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना त्रिदेव म्हटलं जातं. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतले. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे. तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला भगवान दत्तात्रेय यांचा जन्म झाला. त्यामुळे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी दत्तजयंती साजरी केली जाते आणि यंदा 26 डिसेंबर 2023 रोजी दत्तजयंती साजरी केली जाईल. या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अंश असलेल्या भगवान दत्तात्रेय यांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात 24 गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या 24 गुरूंमध्ये मनुष्यासोबतच विविध पशुपक्षी यांचा सुद्धा सहभाग होता. 26 डिसेंबरला आहे दत्तजयंती आणि उद्यापासून गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात होणार आहे. गुरुचरित्राचं जे पारायण आहे ती अतिशय उच्च कोटीची अशी सेवा मानली जाते श्री दत्तगुरूंची. आणि जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं तर त्याच्यामुळे जे आपल्या मनातली कितीही कठीणातली कठीण इच्छा जरी असेल तर ती सुद्धा पूर्ण होते. जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र जरी वाचायला नाही शक्य झालं तरीसुद्धा किमान 14वा अध्याय आणि 18वा अध्याय जरी तुम्ही वाचला तरीसुद्धा तुमच्या कोणत्याही इच्छा असतील त्या पूर्ण होणारच आहेत. गुरुचरित्रातला 14वा अध्याय आणि 18वा जो अध्याय आहे तो गुरुचरित्रातला मेरुमणी मानला जातो. आणि म्हणूनच जो आहे किमान हा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय जो आहे तो आपल्याला नक्की वाचायचा आहे. असं केल्यामुळे आपली इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होणार आहे. औदुंबराचं जे झाड म्हणजे उमराचं जे झाड असतं त्याच्यामध्ये दत्तगुरूंचा वास असतो आणि जर आपल्याला दत्तगुरूंची पूजा करायची असेल, सेवा करायची असेल तर आपण जर उमराच्या झाडाची पूजा केली तरीसुद्धा आपल्याला त्याचा कित्येक पटीने शुभ असा फायदा मिळत असतो. आणि ज्या पण आपण सेवा करतो त्या सगळ्या दत्तगुरूंच्या मार्फतच आपल्यापर्यंत येत असतात. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला दत्त जयंतीपर्यंत कधीही उमराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्याच्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे आणि त्याचबरोबर जे आहे आपल्याला दत्तगुरूंचे सुद्धा आशीर्वाद हे मिळणार आहेत. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येईल. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. या झाडाच्या केवळ दर्शनाने सुद्धा उग्रता शांत होते. या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. औदुंबराचे सेवेने जन्मजन्मांतरील पापे नष्ट होतातच व त्याचबरोबर इच्छित फळसुद्धा प्राप्त होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळ मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशीनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाचं 1 लक्ष प्रदक्षिणा केल्यामुळे कुष्ठरोगासारखे भयंकर रोग देखील नष्ट होतात. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळतं. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे औदुंबराच्या झाडाचं. चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आहे जी आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायची. तर आपल्याला एक कळश भरून जे आहे पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्याचबरोबर थोडीशी आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक गाईच्या तुपाचा दिवासुद्धा घ्यायचा आणि आपल्या घराच्या शेजारी कुठेही औदुंबराचं झाड असेल किंवा उंबराचं झाड असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. आता उंबराच्या झाडाजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला जे हे पाणी आपण घरनं तयार करून आणलेलं आहे ते आपल्याला त्या उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आणि त्याचबरोबर जो दिवा आणलेला आहे पहिला दिव्याला थोडंसं आसन द्यायचं, अक्षता किंवा फुलं ठेवा आणि त्याच्यावरती तो दिवा ठेवा आणि तो दिवा तिथे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला उंबराच्या झाडाला जे 11 प्रदक्षिणा मारायच्या, प्रदक्षिणा मारताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर जे आपल्याला दत्तगुरूंना आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे की ज्या आपण उद्देशाने आपण हा उपाय करत आहेत ते आपल्याला दत्तगुरूंना सांगायचं आहे.
त्यानंतर आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली थोडीशी माती घ्यायची आहे आणि ती माती घेऊन आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. घरी येऊन जी आहे ती माती एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये आपल्याला आपल्या देवघराच्या इथे ठेवली तरीही चालणार. आणि दररोज म्हणजे दत्तजयंती होईपर्यंत दररोज आपल्याला त्याला दीप धूप अगरबत्ती दाखवायची आहे. आणि दत्तजयंती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 26 डिसेंबरला आहे दत्तजयंती, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी ती माती जी आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये एखाद्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, प्रत्येक जणाने करायला हवा, कारण हा उपाय केल्यामुळे दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या घरामध्ये कोणतीही दोष असतील ते सगळे दूर होणार आहेत आणि आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याच्याचमुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.